So hello guys, welcome back to my new video. तर मंडळी, आता आपण आहे ना देखील एवढे मंडळी, टोटल मंडळी आपण जाहीर आहे ना ती म्हणजे Mulher ला Rasakrida यात्रा होते ना, मुळे मग आपण डायरेक्ट गागोल बिगोल लाईन पुरा जाहीर आहे ना. हे आपली टोटल गँग व आणि मग भेटू आपण मोर रस्ता धरी हो आमना गाव पुरा सामसम. आता आपण जाहीर आहे ना बाग बाग येदाना कशा नकड्या कर दिना. तर आता म्हणा आम्ही निघ ना बाग बाग. अशाच व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राया. हो, आम्ही धरण पोहून आहो ना, चंद्र एवढा भारी दिशी राही ना गाईज, जबरदस्त भारी, पूर्ण गोल दिशी राही ना. वातावरण थोडा दुसट ते ना मुळे मग हो. तर गाईज, आपली एंट्री न व्हाय जायला झक्कास एंट्री व्हायला. आणि तुम्ही ना गर्दी देखशाल ना, पुरी गर्दी व म्हणा. तर देखील बेकार पाहना बिनावत एवढा भारी डेकोरेट करेलच ना. आठून डायरेक्ट एंट्री चालू हस. आणि ना देखील या गर्दी म्हणजे आपण जशाच मध्ये जाऊस ना तशाच आता गर्दी जबरदस्त लागणार हं. हो कंगारा म्हणल्या नाही करा आताही राहणार. तर आपली गँग गोळा होईनी मस्तपैकी अटे सुरुवात आणि आपण डायरेक्ट अटे जाणारच पारमध्ये समाधी व उद्धव महाराजनी त्या ठिकाणी यात्रा व चक्र बी टोटलच. व्हिडिओ मग कंटिन्यू लागी राही मंडळी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असता प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा, व्हिडिओ ना आता लाईक नक्की करजा. ती ना पब्लिक जबरदस्त येईल. हे देखल्या किती गर्दी देखाय ना, एक नंबर. आपण जशाच मध्ये जाऊस ना तशाच अजून गर्दी आपल्याला देखायला भेटणार, बरोबर की नाही? ते नामुळे मग एन्जॉय ल्या मस्त व्हिडिओ मग लागी राया. हो गागोलवाला म्हण ये ना काढू. तर चालेल मग कंटिन्यू लागी राय गाईज. तर गाईज, या ठिकाणी ना कार्यक्रमला सुरुवात आणि बाकीचं Rasakrida महोत्सव दोन हजार पंचवीस. तर ठिकाण गेट आता लायला सध्या, नंतर तुम्हाला मध्ये काढ देव गेट पर जाईश नाही. पुरा रांगोळ्या पाडायला तेवढ्या भारी भारी होत ना, जबरदस्त भारी होत. तुम्ही देखा हट इथं पूर्ण समोर दिशी राहील ती म्हणजे उद्धव महाराजनी समाधी व आणि त्या ठिकाणी आपल्याला जावानं व चक्र बिक्र सर्व जतड देखल्यामध्ये चक्र फिरी राहीना तर आपल्याला ना त्या ठिकाणी जावानं, बरोबर की नाही? हट ना नंतर गेट ओपन करतील. आणि अंग ना अंग स्पेशल जत्रा भरेल.
या देखील एवढा भारीत ना लाइटिंग बी पुरा भारी दिशी राहण्यात, गर्दी बी लागत एवढी व. आणि आता आपण जायला आहे ना समाधीना दिशाकडं, तुम्हाला जी लेना ती लेऊ शकतास, एवढी गर्दी व. आणि आता आपण जशाच मध्ये जास तशाच गर्दी देखायला आपल्याला भेटणार. मानास कमी पडणार तर समजिले जा, माणसं जास्त वात किंवा कोणी ओळखणार राहील, बाकी काय नाही कोणाला ते घाबरत. तर आपली स्पेशल गँग तुम्ही देखू शकतास. हाय गाईज, हाय गाईज, आपला बावडस दाजीस मेवनाच ने वांडोर. गाईज पेढा देखील एवढा सावटास ना मान तोंडला पुरा पाणी राहीना पेढा देखीस ने. पण ना पहिलं दर्शन लिहिले तो आपण जाऊ पेढा खावाला, तसे आपण दर दिवस खाईच राज. आपण चपल्या बिपल्या काढली द्या आणि आता जाय राही ना मस्त पैकी मधी रांगोळीचा पुरा बारा वाजार देलत. हय व श्री Uddhav Maharaj Samadhi Mandir देखील. आणि या वर्षी ना डेकोरेशन ना एक नंबर आउटस्टँडिंग, झुंबर बिंबर पुरा लायलत. आणि आपण डायरेक्ट एंट्री करणार आता मधी आणि चक्र राहणार फिरी. गर्दी बी आडमाप गाईस, तुम्ही देखा जबरदस्त भीड आहे, फक्त सुरुवात गाईज. गाईज येवाल येवाल पुऱ्या जर येऊ शकवा तुम्ही देखील तर तुम्ही काय त्यामुळे येत राहा ना हो चक्र. आणि आता समाधीला मी बरंच झूम करायला प्रयत्न करू. गाईज तुम्ही बी या अशा मस्तपैकी एन्जॉय लिहा, अवजो क्षण ना आयुष्यात परत कधीच येत नाही, त्यामुळे ना प्रत्येक आयुष्य ना क्षण ना आनंद लेत राहा, एन्जॉय करत राहा, हे जिंदगी हो, बाकी दुसरा काय सांगणार नाही मैं. तो दर्शन के लिए इतनी लंबी कतार लगी है गाइस, आप देख सकते हो. बेकार मोठी लाईन आहे, डायरेक्ट गेट पे इथं डायरेक्ट देखील तुम्ही नाही अशी लाईन. आणि ना एवढा भारी ना झुंबर पुरा भारी वर.
तर मंडळी, तुम्ही गर्दी देखा, आडमाप गर्दी होई राहिने. गेट मग माहीत सुद्धा नाही राहणार एवढी लोकसंख्या व एवढा टोटल पटांगण भरी जायला दर्शनसाठी जबरदस्त मोठी लाईन लागेल. तर गाईस, तुम्ही देखा एवढी गर्दी ना.
हाथों में लकड़ी कांधे कमलिया,
हाथ में लकड़ी खांद कमलिया, हाथ में लकड़ी खांद कमलिया,
हाथों में लकड़ी कांधे कमलिया, हाथ में लकड़ी कांधे कमलिया, गौवा चराने वाले, बंसी बजाने वाले, ओ मुरली सुनाने वाले, ओ बंसी बजाने वाले।
फिर से बजाना मुरली बजाने वाले, फिर से बजाना मुरली बजाने वाले, मुरली बजाने वाले, मुरली सुनाने वाले, ओ मुरली सुनाने वाले।
मोर मुकुट पीतांबर धारे, मोर मुकुट पीतांबर।
सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा झाला, सावळा मुरलीवाला आडवा झाला.
तर गाईस, आनंद लिहिलाय ना.
घागर घेऊन पाण्याची जाता, पाण्याची जाता काना माडवी.
तर गाईज, आपण आहे ना पूर्ण दर्शन बिर्शन लिहिलेलं देखू शकता. मंदिर एवढा अ, जगमगी राहिना ना जबरदस्त. तर अ, या या ना भोजननी व्यवस्था व जर ज्याला जेवण बिवण भूक लागली तर जेवण स्पेशल व्यवस्था व.
तर आपण जाय ना मस्तपैकी बाहेर दर्शन बिर्शन लिसने आणि गर्दी ना खराच गाईज आडा गाय. तर गाईज आपण रघुराज महाराज पंडित यांनी समाधी पा आपण येईल वजा आणि ते ना बी आपण दर्शन घेऊ. तर काय जटला शास्त्र शाव मस्त समाधीने एक चक्कर मारल्या आणि पाठ लाईशनी बसाना, म्हणजे जेणेकरून जे ना पाठ दुखीना जर प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होई झालं या पद्धतीने अ अटला. तर मला जेवढा माहिती तेवढा मी थोडक्यात सांगी राही ना. तर गाईज मेन आता सुरुवात होईल यात्रेला, म्हणजे आता जो कार्यक्रम तो आता सुरुवात होई राही ना. आणि हायच ती मेन Rasakrida मंडळ यात्रा ना. मंडळी आता आपण जाय राही ना ती म्हणजे पानाची गलीला जाय राही ना. आणि गर्दी ना पुरी भरमसाठ गर्दी व तंग बी गर्दी व अंग बी गर्दी व. तर आता तड गेल्यावर आपल्याला कळणार तर जास्त व्हिडिओ शूट काय होणार नाही, कारण की ना गाणा पक्का चाली राहणार कॉपीराईट लागी जाते ना, मुळे मग डोकाला ताप ना असेच रामने बरोबर नाही ते ना मुळे मग करू शूट थोडाफार, जास्त काय करणार नाही. तर काय सर्वात तरुण पिढीशी जन्नत आहे ना ती एवढी जागाला, बाकी काहीच नाही डायरेक्ट अशी गोष्ट वाट. हा एक नंबर. तर काय आता आम्ही ना होडीन बसणार वज. तर काय आता आमनी बारी व हाय मग ना.
बावर वर तर गाईज डायरेक्ट टॉपला बर का.
जायचं आहे बरं का आपल्याला. टॉपला जाऊ.
तर गाईज आम्हाला ना टॉपला जावासाठी आमने काकूळ तर ते ना मुळे मग ना तट राहूस तर बसूस ना टाइम डायरेक्ट नेक्स्ट टाइम न डायरेक्ट वर जाय बसूस आम्ही.
नाही तर आम्ही वर जाय बसू.
तर आता थोड्याच वेळात गेट ओपन होणार आहे. तर गेट ओपन झालेलं आहे गाईज आणि आता आपण निघालो ते म्हणजे डायरेक्ट टॉपला. तर गाईज तुम्ही देखू शकतात आम्ही ना बसेल होता. हाय हाय गाईज, तर आम्ही ना ती मानला थोडा टॉपलाच येलो होतं, जास्त बी नाही. तर गाईज आमना ना पुरा बस आहे आणि पुरा आरुळ्या मार होता आम्ही ते ना मुळे ना बोलते जिरी जायला पुरा आकाट होता आम्ही. हाय हाय. तर गाईज आपण जत्रा बित्रा फुल करी गेली, एकदम एन्जॉय होणे. व्हिडिओ कशी काय वाटणार आवडणार तर लाईक नक्की करजा. आणि आता मी आराम करू, थंडी एवढी जाम होत आणि ना बेकार थंडी आम्ही करू. तर आपला रूम अशा पद्धतीने बनाडेल शे हे की नाही. तर चालेल मग व्हिडिओ आवडणार लाईक नक्की करजा. व्हिडिओला आपण आता स्टॉप करू, मग आता आराम करू, झोपू. बाय बाय, गुड नाईट, भेटू मग नेक्स्ट व्हिडिओ.